थेट जाऊया, देवेंद्र फडणवीस एअरपोर्टवरती पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. एअरपोर्टवर त्यांचं आगमन झालंय. पुणे दौऱ्यावरती आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं पुणे विमानतळावरती आगमन झालेलं आहे. किसान सन्मान दिवस आणि ग्रामविकास लाभार्थी संमेलन आहे शिवाजीनगर पुणे इथे आणि त्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस हे पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. पुणे विमानतळावरती त्यांचं आगमन झालेलं आहे. आज पुण्यामध्ये दोन कार्यक्रमांना ते उपस्थिती दर्शवतील अशी देखील माहिती मिळते. दुपारी दोन वाजता किसान सन्मान दिवस ग्रामविकास लाभार्थी संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे शिवाजीनगरमध्ये आणि त्यानिमित्तानं ते पोहोचलेले आहेत. तर संध्याकाळी सात वाजता संगीत मानापमान चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च हा देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते होणार आहे.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.